तू इतकं दिलं आम्हा हे कधी सरावं, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सरावं. तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, हे तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं.
भुसावळमध्ये जे प्रकार घडला, का नगरपालिकेच्या अधिकाऱ्यावर घाण पाणी फेकलं गेलं. त्यांचंच सरकार असून त्यांच्याच अधिपत्ता होता नगरपालिकेवर आणि तेच जर असे करत असतील तर याला आळा बसण्यासाठी प्रशासनाने यांच्यावर गुन्हे दाखल करायला हवे. जय महाराष्ट्र. भुसावळमध्ये जे प्रकार घडला परवाच्या दिवशी की एका नगरपालिकेच्या अधिकाऱ्यावर घाण पाणी फेकलं गेलं. त्या अगोदर एका अधिकाऱ्यावरती कानशिलामध्ये मारण्यात आली. असे जे प्रकार भुसावळ शहरामध्ये नगरसेवकांमार्फतच होत आहेत, त्यांचंच सरकार असून त्यांच्याच अधिपत्ता होता नगरपालिकेवर आणि तेच जर असे करत असतील तर याला आळा बसण्यासाठी प्रशासनाने यांच्यावर गुन्हे दाखल करायला हवे. कारण हे भुसावळ शहर शांतता सुखमय राहावं हाच एक उद्देश या माध्यमातून आहे. आणि त्यातच पाण्याचा जो विषय आहे तो अतिशय ज्वलंत असा विषय आहे की प्रशासनानेही ते पाण्याकडे लक्ष द्यावं. त्यांनी आम्हालाही आश्वासन दिलं होतं की चालू होईल, पण ती 5 कोटी रुपयाची जी वॉटर सप्लाय शुद्धीकरणाची जी योजना त्यांनी केली आहे ती अद्ययावत 1 वर्षाचा त्याला 11 महिन्याचा कालावधी असताना 3 वर्ष होऊनसुद्धा ती कंप्लीट होत नाही आहे. त्याच्या अगेन्स्टमध्येही आम्ही आंदोलन छेडणारच आहोत. पण या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर हा जो मार आणि ते जे प्रकार होत आहे याचा निषेध म्हणून आम्ही आज प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे. जय हिंद.
भुसावळ शहराच्या नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अत्यंत ज्वलंत आहे आणि त्यासाठी अमृत योजना ही पूर्ण होणे अत्यंत आवश्यक आहे. आता जर पाणी मिळत नाही भुसावळ शहरातल्या नागरिकांना, तर काही लोकप्रतिनिधी, नगरपालिकेचे माजी नगरसेवक किंवा पदाधिकारी असतील, ते जर आपली सत्ता असताना, इथे मंत्री त्यांचेच असताना, संपूर्ण सत्ता जर आपल्या स्वतःकडे असताना जर अशा प्रकारे नगरपालिकेच्या कर्मचारी किंवा अधिकाऱ्यांवर पाणी फेकणे किंवा त्यांना अपमानास्पद बोलणे अशा प्रकारच्या घटना जर घडत असतील तर भुसावळ शहराच्या राजकीय सामाजिक दृष्टीने अत्यंत निषेधास्पद बाब आहे. अशा प्रकारच्या घटना भुसावळ शहराच्या सामाजिक राजकीय जीवनामध्ये घडू नये अशा प्रकारचं, कारण मागे मध्यंतरी आम्हाला आठवतं की अशा प्रकारे भुसावळ नगरपालिकेमध्ये नगरसेवकांच्या वागणुकीमुळे भुसावळ शहराचं नाव मुंबईपर्यंत, मंत्रालयापर्यंत एक प्रकारे बहिष्कारासारखं झालेलं होतं. अधिकारी इथे येत नव्हते. तर आता अशी परिस्थिती आहे की भुसावळ शहरामध्ये आता अधिकारी येतात, त्यांच्याकडून काम करून घेणं हे आपल्या सामाजिक राजकीयदृष्ट्या लोकप्रतिनिधींचं कर्तव्य आणि तो आपला हक्क आहे. त्यासाठी आपण भांडणं आणि अधिकाऱ्यांकडनं काम करून घेणं हे आपलं कर्तव्यच आहे. परंतु त्याकरिता आपल्या सामाजिक आणि राजकीय संघटनांनी अशा प्रकारे भुसावळ शहराच्या पाण्याचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा असेल, वेगवेगळ्या प्रकारचा प्रश्न असेल, एक इथे जे अतिक्रमण आहे त्याच्या बाबतीतले विषय असतील, तर ते संबंधित अधिकारी जे आहेत, प्रांतसाहेब आहेत, मुख्याधिकारी आहेत, महाशय जिल्हाधिकारी आहेत, यांच्याकडे आपण ती मागणी मांडावी आणि त्या प्रकारचं भुसावळ शहराचं वातावरण हे विकसनशील आणि शांततामय आग्रहाचं असलं पाहिजे, अशी माझी शिवसेनेच्या वतीने अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा आहे.
HK style, HK style.
पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
रान मांगाच हे जगाव, भीमाच्या चरणी लागाव. झेंडा निळा
जोडा पिवळाची,
झेंडा निळा जोडा पिवळाची, साऱ्या रंगाचा झेंडा लागाव. रान मांगाच हे जगाव, भीमाच्या चरणी लागाव.
रान मांगाचं हे जागावं, भीमाच्या चरणी लागावं.
गाजत या जगभर बाबासाहेब आंबेडकर. रेल्वेच्या त्या इंजिनवर बाबासाहेब आंबेडकर. नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या पोटून. मन माझं गेलंय आनंदून, अग मन माझं गेलंय आनंदून, माझा भीम यात पाहून. हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या पोटून. हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या पोटून.
पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
कुणी नाही केलं भलं व माय, मग दिल्लीचं दालन फुलं व माय. कुणी नाही केलं भलं व माय, मग दिल्लीचं दालन फुलं व माय.
साऱ्या देशाचा बाप माझा भीमराव पावरफुल. साऱ्या देशाचा बाप माझा भीमराव पॉवरफुल. घडणार नाही असं घडून आणलं, महिलाचं दुःख माझ्या भीमान जाणलं. गेलं तुमच्या वाट्याचं चुल आणि मूल,
HK Style, HK Style.
साऱ्या देशाचा बाप माझा भीमराव पॉवरफुल. साऱ्या देशाचा बाप माझा भीमराव powerful.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.